पंढरपूरमधून अतिशय धक्कादायक घटना समोर येत आहे. कार्तिकी एकादशीनिमित्त वारीला गेलेल्या हबप दत्ताराम महाराज नागप वयवर्ष 60 यांचा कसा मृत्यू झालेला आहे ते पहा. वैकुंठवासी हबप नागप महाराज यांनी रात्री पंढरपूर येथे कीर्तनरूपी सेवा बजावली. कीर्तन झाल्यानंतर ते आपल्या मुक्कामी विश्रांतीसाठी गेले असता मग त्यांच्यासोबत तो धक्कादायक प्रकार घडला आणि त्यांचा त्यातच मृत्यू झाला. दत्ताराम महाराज नागप यांचे वडीलही वारकरी व कीर्तनकार होते. वडिलांच्या आकस्मिक निधनानंतर त्यांनी आपल्या वडिलांचा वारकरी आणि कीर्तनकार म्हणून असलेला वारसा पुढे जोपासला होता. मुंबई बेस्टमधून 2 वर्षापूर्वीच अधिकारी पदावरून सेवानिवृत्त झाले होते. मुंबई येथे नोकरीनिमित्त असले तरी गावच्या धार्मिक, सामाजिक, शैक्षणिक विकासात त्यांचे मोलाचे योगदान आहे. अरुणा प्रकल्प संघर्ष कृती समितीचे मुंबई सरचिटणीस म्हणून ते समितीच्या स्थापनेपासून काम करत होते. अरुणा धरणाग्रस्तांना खास बाब म्हणून सनुग्रह अनुदान मंजूर करून घेतले. तसेच धरणाग्रस्तांचा मोबदला व आखवणे भोम नागपवाडी पुनर्वसन गावठाण निर्मितीत व सेवा सुविधा मिळवून देण्यात त्यांचा सिंहाचा वाटा होता. आता झालं असं होतं की यावर्षी सुद्धा ते परिवारासह पंढरपूरमध्ये आले होते. मग रात्री पंढरपूर येथे कीर्तन करून ते आपल्या वाड्यावर निवासासाठी गेले असता पहाटे त्यांना अचानक हृदयविकाराचा तीव्र झटका आला आणि यातच त्यांचा मृत्यू झाला.